नमस्कार, मी सौ चारुमती रवींद्र पाटील, राहणार अहिल्यानगर. मी प्रथम आपले सर्वांचे लाडके गुरु श्री शिनलकर सर यांना आणि सर्व सहशिक्षकांना वंदन करते आणि माझी मैत्रीण नीता गीते हिचे मनःपूर्वक आभार मानते. तिनेच मला या वर्गात सामील व्हायला लावले. यापूर्वी मी ब्रह्मविद्येविषयी ऐकले होते, पण कुठे व कसे जॉईन व्हायचे हे माहिती नव्हते. मला पहिल्यापासूनच योगा, प्राणायाम याची आवड आहे. मी ते नियमित करते. ईश्वरकृपेने मला अजूनही आजपर्यंत कुठलेच आजार वगैरे नाहीत. पण मागच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपल्यावर मला अचानक खूप ताप आला. कशी अगदी अजिबात हालचाल करता येत नव्हती. कशीबशी रात्र काढली आणि सकाळी माझा मुलगा मला दवाखान्यात घेऊन गेला. खूप ताप असल्यामुळे लगेचच रक्त तपासणी केली. त्यामध्ये गोचिड ताप आणि चिकनगुनियाचे निदान झाले. ताप उतरला 8-10 दिवसात, पण सांधे भयानक दुखत होते. सर्व सांध्यांवर सूज आली होती. अगदी उठबस करता येत नव्हती, अजिबात हालचाल करता येत नव्हती. बॉडी मसाज, औषधे, फिजिओथेरपी सगळे उपाय झाले, पण दुखणे सुरूच होते. काहीतरी थोडाफार फरक पडून घरातल्या घरात फक्त स्वयंपाक करत होते, पण मांडी घालणे किंवा पायावर बसणे, काही लिहिणे फार बंद झाले होते. पण आता या ब्रह्मविद्या जॉईन केल्यापासून मी मांडी घालून बसू शकते. रांगोळी वगैरे काढण्यासाठी उपडी बसू शकते. फ्रोजन शोल्डरचा त्रास होता, तो पण 75% कमी झालेला आहे. मनाने तर मी फारच निराश झाली होते. घरी तर कोणीच मदतीला नसल्यामुळे कसे होणार माझे असे सारखे मला वाटत होते. पण आता खूप फरक पडला आहे. निगेटिव्ह विचार जास्त यायचे माझ्या मनामध्ये. झोप तर अजिबातच लागत नव्हती. कशीतरी एखादा तास झोप लागायची. रात्रभर मी काही नाही काहीतरी विचार डोक्यात येत राहायचे. पण आता निगेटिव्ह विचार पूर्ण बंद झाले आहेत आणि झोपेमध्ये पण सुधारणा झाली आहे. या सगळ्यामध्ये या ब्रह्मविद्येचा आणि सरांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे मी ब्रह्मविद्येचा नियमितपणे सराव करणार आहे.